नमस्कार शेतकरी मित्रांनो, SHRIHARI.DRAGON.FRUIT.FARM मी श्रीकांत सामसे आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, याआधी यूट्यूबवर आपण बरेचसे व्हिडिओ पाहिले असेल किंवा मी पण असे पाहिले की ड्रॅगन फ्रूटचा जी आपली जी कॅनोपी आहे तिचा शेंडा कट केल्यानंतर फ्रूट चालू होतात. तर यामध्ये किती खरेपणा आहे तर याविषयी आपण आज चर्चा करणार आहे. शेतकरी मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटमध्ये जर तुम्ही शेंडा मारलात तर कळी लागते असं नाही आहे. एक तर मेन कारण आहे ते टेम्परेचर असेल, तुमचं जे क्लाउड कंडिशन असेल, जे मेन म्हणजे जूनमध्ये मेमध्ये जेव्हा पावसाचे वातावरण तयार होईल तेव्हाच कळी लागते. फक्त एक फायदा त्यामध्ये आहे, तर आपण आधी इथं पाहूया. जर ही जी काडी आहे यात ही समजा नवीन ह्या वर्षाची काडी आहे, जर आपण इथं शेंडा मारला हिचा तर ही काडी काय होते, फक्त ही लवकरात लवकर मॅच्युअर होते. असं नाही होत की प्रत्येक वेळी तुम्ही जरा त्याला शेंडा मारला तर लगेच फळ लागणार असं नाही. फक्त ही काडी जी तुमचे 3 महिने लागते मॅच्युअर व्हायला, ती काडी तुमच्या पुढच्या 1 महिन्यात चांगल्यापैकी मॅच्युअर होते आणि 1 महिन्यानंतर आपल्याला ती फळ देऊ शकते. तर अशा प्रकारे आपण <clears throat> हे बघा, आता इथं ही पण काडी ही कवळी प्रकारची आहे. जर हिचा आपण आज शेंडा मारला इथं तर ही काडी लवकर मॅच्युअर होणार आहे. लवकर मॅच्युअर झाली तर तुम्हाला लवकर फळ धारण्यासाठी ही काडी तयार होऊ शकते. 100% असं नाही आहे की का आपल्या ड्रॅगन फ्रूटचा जी कॅनोपी आहे, जी नवीन फांदी आहे तिचा शेंडा मारला किंवा मग त्याच्यावर आपल्याला लगेच लवकर फळधारणा होते असं नाही आहे. फक्त एक समजा काडी लवकर मॅच्युअर होण्यासाठी आपण त्याचा शेंडा मारू शकतो. त्यानंतर अशी पण व्हिडिओ आहेत काही काड्या, कारण ज्या मॅच्युअर काड्या आहेत त्याचा आपण शेंडा मारला तर फळधारणा होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या 2 वर्षापासून मी असे बरेचसे प्रयोग केलेले आहे. शेंडा मारणं असेल, तुम्ही कोणत्याही प्रकारची टॉनिकची फवारणी असेल, काही असेल, पण कोणत्याही याचा रिझल्ट होत नाही. सगळ्यात ड्रॅगन फ्रूटचा जो सगळ्यात मेन भाग आहे तो क्लायमेटवर आहे. चांगल्यापैकी पावसाळी वातावरण झालं तर त्याला कळीची धारणा होऊ शकते. त्यामुळे चुकीचं आहे की शेंडा मारल्यानंतर कळी लागते, हे चुकीचं आहे. फक्त शेंडा मारल्यानंतर आपल्याला 100% ती काडी लवकरात लवकर मॅच्युअर होते. मॅच्युअर झाल्यामुळे आपल्याला एक 2 महिन्याला जिथं लागायचं तर आपल्याला लवकरात लवकर काडी मॅच्युअर होऊन ती फळधारणा होऊ शकते. धन्यवाद.